येत्या काही दिवसात गणेशोत्सव सण येत असून गणेशोत्सवानिमित्त देशभरामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली पाहायला मिळते. गणेशोत्सवात अनेक वेगवेगळ्या रूपात श्री गणेशांची उत्सव मूर्ती पाहायला मिळते. दरवर्षी लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, सिद्धिविनायक यांसह विविध रूपातील श्री गणेश अनेकांच्या घरात विराजमान होत असतात. परंतु यावर्षी अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश हे देखील प्रदीर्घ कालावधीच्या प्रतीक्षेनंतर भाविकांच्या घरामध्ये विराजमान होणार आहेत. श्री विशाल गणेश देवस्थान समितीची अनेक वर्षांपासूनची असलेली इच्छा शहरातील गणेश मूर्तिकार लाटणे यांनी प्रत्यक्षात साकारली असून नगर शहराचे ग्रामदैवत असलेली श्री विशाल गणेशाची हुबेहूब उत्सव मूर्ती तयार करण्यात आली आहे. यंदाही गणेशाची मूर्ती गणेशोत्सव काळात घराघरांमध्ये पाहायला मिळणार आहे. या उत्सव मूर्तींची उंची 1.75 फूट असून हुबेहूब श्री विशाल गणेशाची प्रतिकृती आहे. ही विशाल गणेशाची उत्सव मूर्ती बनविण्याचे अनेक प्रयत्न झाले, परंतु हुबेहूब मूर्ती आजपर्यंत कोणालाही साकारता आली नाही. मूर्तिकार लाटणे यांना देखील अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर ही मूर्ती साकारण्यात यश आले आहे. मूळ मूर्ती ही उजव्या सोंडेची असली तरी उत्सव मूर्ती ही डाव्या सोंडेची बनलेली असल्याने गणेशोत्सवात घरामध्ये विराजमान करण्यात कुठलीही अडचण असणार नसल्याचे मंदिराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितले आहे. तर मूर्तीबाबत माहिती देत असताना ही मूर्ती भाविकांसाठी अत्यंत अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आले असून यंदाच्या वर्षी ठराविकच मूर्तींची संख्या असल्याने नोंदणीकृत भाविकांनाच ही उत्सव मूर्ती देण्यात येणार आहे. नगर शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री विशाल गणेशाची उत्सव मूर्ती हवी असल्यास भाविकांनी मंदिर देवस्थान समितीकडे संपर्क साधण्याचे आवाहन अध्यक्ष आगरकर यांनी केले आहे. श्री विशाल गणेशाची उत्सव मूर्ती Ahilyanagar शहर जिल्ह्यासह आता थेट परराज्यात देखील जाणार असून सध्या या मूर्त्यांपैकी काही उत्सव मूर्त्या या हैदराबाद, आंध्र प्रदेश, कर्नाटक यांसह मध्य प्रदेश व गोवा राज्यांमध्ये देखील पाठवण्यात आल्याचे मूर्तिकार लाटणे यांनी सांगितले. त्यामुळे प्रथमच Ahilyanagar शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती शहरासह परराज्यात पोहोचणार आहे.
मी आमच्या कारखान्यात आमचं लग्न झालं तसं आज 10 वर्ष झाले मी डोळे काढण्याचं काम करते. पण यावर्षी आमच्या कारखान्यात विशाल गणपतींची मूर्ती सर्वप्रथम बनवली आहे. याचे डोळे काढण्याचं काम मीच करते. तो माणस मलाच मिळाला, याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे. विशाल गणपती म्हणजे या अहमदनगरचं ग्रामदैवत आहे आणि त्याचे गंधाचं काम करणं म्हणजे मोठी सौभाग्याचीच गोष्ट आहे. तो मान मला मिळाला, याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे.
आमची फार वर्षाची एक ट्रस्टीची इच्छा होती की माळीवाडा देवस्थान ट्रस्ट हे नगर शहराचं ग्रामदैवत आहे आणि ते ग्रामदैवत घराघरात पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अनेक वेळा विचार केला होता, परंतु यावर्षी आम्ही तशा प्रकारचं कृती यावर्षी आम्ही केलेली आहे आणि त्याच्यामुळं ही मूर्ती जी आहे ही श्री विशाल गणेशाची मूर्ती आम्ही अत्यंत अल्प दरामध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. याचं प्रयोजन असं आहे की प्रत्येक घराघरामध्ये आपली गणपतीची मूर्ती जावी, ती वेगवेगळ्या गावांमध्ये, जिल्ह्यामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही संकल्पना अनेक दिवसांपासून मनात होती आणि ती आज आम्ही उतरवत आहोत. आणि त्याच्यामुळं ही अत्यंत रेखीव अशा प्रकारची मूर्ती आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि भाविकांमध्ये अशा प्रकारची भीती आहे की उजव्या सोंडेचा गणपती हा त्याचं मोठ्या प्रमाणावर पावित्र्य पाळावं लागतं, किंबहुना त्याचं उजव्या सोंडेचा गणपती कडक असा असतो. त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये थोडी तडजोड करून हा गणपती उजव्या सोंड्याऐवजी डाव्या सोंड्याचा केलेला आहे, जेणेकरून कोणाच्याही मनात किंतु परंतु नकोय या दृष्टिकोनातून ही मूर्ती प्रत्येक घरात जाईल अशा पद्धतीने तयार केलेली आहे. याचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचं पेटंट देखील घेणार आहोत. त्यामुळं अत्यंत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त घरांमध्ये ही मूर्ती कशा पद्धतीने पोहोचेल असा ट्रस्टचा विचार आहे. आपण अनेक गणपती पाहतो, सिद्धिविनायक गणपती पहा, त्याचप्रमाणे पुण्याचा दगडूशेठ हलवाईचे गणपती, आपण अनेक ठिकाणी आपल्या नगर शहरामध्ये मूर्ती पाहतो. तर आपल्या गणपतीची मूर्ती का नको हा आमच्यामध्ये एक प्रश्न होता आणि तो या निमित्ताने आम्ही तो निकाली काढलेला आहे. आणि असं मला वाटतं की ही जी मूर्ती आहे अत्यंत सुंदर रेखीव अशा प्रकारची ही मूर्ती आहे आणि घरात या 10 दिवसामध्ये येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये ही मूर्ती ची प्रतिष्ठापना करायला सुद्धा नगरकरांना निश्चित अर्थानं आवडेल अशा प्रकारचा विश्वास मला या निमित्तानं वाटतो.
यावर्षी लोकांच्या मागणीनुसार नगरचे आराध्य दैवत ग्रामदैवत विशाल गणपती यांची 20 इंचाची मूर्ती भाविकांना उत्सवासाठी तयार केलेली आहे. सदर संकल्पना ही आपल्या 10 वर्षापासून माझ्या मनात होती व मित्र परिवारातून सुद्धा आग्रह होता की ही मूर्ती आम्हाला घरी बसवण्यासाठी गणेशोत्सवासाठी द्या, तर आपण ती सदर मूर्ती ही 20 इंचामध्ये आपण बनवलेली असून सदर मूर्ती ह्या 500 क्वांटिटी प्रमाणे आत्ता सध्या यावर्षी बनवलेल्या आहे. आणि सदर मूर्ती बनवल्यानंतर मंदिराचे आपलं अभयजी आगरकर यांना मी भेटलो आणि त्यांना मूर्ती दाखवली, तर त्यांना पण खूप मूर्ती आवडली आणि सर्वांना मूर्ती आवडली असल्या कारणाने तर त्यांचं आणि आमचं असं ठरलं की आपण मंदिराच्या समोर मूर्तीची नोंदणी करून आपण ती वितरित करायची. तर विशाल मूर्ती ही बनवण्याची माझी संकल्पना जरी असली तरी पण आम्ही विशाल गणपती देवस्थान सोबत बोलणी करून तर ह्या सदर मूर्ती बनवण्याला मला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये यामुळं आम्ही गणेश मूर्ती आपलं देवस्थान सोबत आम्ही एक बोलणी करून सदर मूर्ती ही कॉपीराईट ॲक्टनुसार टाईप केलेली आहे. याचे सर्व अधिकार विशाल गणपती देवस्थानला आहेत. ज्या भाविकांना विशाल मूर्ती ही गणेशोत्सव स्थापनेसाठी हवी आहे यांनी सरळ मंदिर प्रशासनाशी संपर्क करून तिथं मूर्ती आपली नोंदणीकृत करावी.